मी कुमारी आकांक्षा देवेंद्र भंडारे, प्रभाग क्रमांक 17 अ मध्ये भारतीय जनता पक्षाकडून मी इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण पक्षाकडून मला उमेदवारी मिळाली नाही, त्याच्यामुळे मी आज माझा अर्ज माघार घेतला आहे. आणि पक्षाचा जो काही आदेश असेल ते माननीय माजी सभागृह नेता देवेंद्रजी भंडारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पक्षाच्या आदेशाचं पालन करू आणि जे काही पक्षाचे उमेदवार असतील त्यांना निवडून आणण्याचं काम करू. नाही, कोणत्याही दबावामध्ये आम्ही हा अर्ज माघार घेतलेला नाहीये, स्वइच्छेने आम्ही माघार घेतलेला आहे. नाही, स्वतःचा पराभव असं मी कधीच म्हणणार नाही, कारण आम्ही नेक्स्ट टाइम पुन्हा ह्याच्यासाठी ट्राय करू. नाही, समाजाचा जो काही निर्णय आहे तो आम्हाला मान्य आहे, त्यामुळे आम्ही अपक्ष सुद्धा उभे नाही राहिलो.
Solapur महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक सन 2025 रोजी निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक 5 यांचे कार्यालय.
कार्यकर्त्यांचा वेळ वाया गेला असेल तर त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करेन आणि नेक्स्ट टाइम आम्ही पुन्हा जोमाने काम करू अशी मी ग्वाही देईन. नाही, बंडखोरी म्हणता येत नाही, कारण आम्ही पक्षाच्या विरोधात जर काम केलं असेल तर त्याला बंडखोरी म्हणता येतं, पण आम्ही पक्षासोबत राहून आम्ही माघारी घेतलेली आहे, त्यासाठी याला बंडखोरी म्हणता येत.
शेवटच्या नामनिर्देशन पत्र मागे घेण्यासाठी राहिलेलं आहे. ज्या कोणा उमेदवारांना आपलं नामनिर्देशन पत्र मागे घ्यायचं आहे त्यांनी अधिकारी.
आणि माझे वडील माजी सभागृह नेता देवेंद्रजी भंडारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व उमेदवारांना निवडून आणू.
एकदम प्रबळ दावेदार म्हणत होता, आज अचानकच एकदम पळ काढणं त्या प्रभागातून हे कुठपर्यंत एक तुम्हाला बरं वाटतं? आणि काय
नाही, पक्षाचा जो काही निर्णय आहे तो आम्ही मान्य केलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही माघार घेतलेली आहे.
पक्षाकडनं तुम्हाला उमेदवारी भेटणार नाही हे तुम्हाला माहीतच होतं, तर एवढा अर्ज भरायचं नाटक का बरं?
नाही, उमेदवारी मिळणार नाही असं नाहीये, उमेदवारी आम्हाला मिळालीच होती, पण आमचा फॉर्म भरण्याचं थोडंसं गडबड झाली, त्याच्यामुळे आम्हाला उमेदवारी माघारी घ्यावी लागली.
आपल्यासोबतचे कोणी नाराज नाही ना जे आलेले आता?
नाही, माझ्यासोबतचे कोणीच नाराज नाहीये.
आणि आपण स्वतः?
नाही, मी स्वतः सुद्धा नाराज नाहीये.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.